निसर्गापासून सगळा शेती करायला लागलो, त्याची देवपूजा.
खळ्यावरचा देव, हा देव कशासाठी आपण करतो? आपण त्याला आपले मोठ टाकताना, म्हणजे मोठ टाकताना म्हणजे बी बाकवताना त्याला आपण कबूल करतो की तुला खलोपाली उखलोपाली कणसरी चांगली यावी म्हणून त्याला आपण कबूल करून ठेवतो. हिरव्याला पण सांगतो आपण की हिरोबा देवा, आपले गाय आहे, बैल आहे, गाय गावतरी ही सगळी तुझी ताब्यात. त्याला आपण कबूल की तुला आम्ही सगळं शेती वाडेवर तुला आम्ही कोंबडा कबूल करतो, नारळ, मुला, पाला सगळं जे आहे आपले आईची कामात आहे, त्यांना मी कबूल करून ठेवतो की तुला शेतीवाडीवर आम्ही देतो मुला, ऊस, केळी आणि सोनेरी कोहळा हा आपण त्यांना देतो. मालिवामधून मुळा माल्याच्या घरचा, फळ म्हणून हा माळ्याच्या घरचा नारळ, केळी म्हणून ती माळ्याची घरची. आणि हा सांगतात की उसाची काठी ही बारा वाड्या भरलेल्या आहेत, केळं आहे बारा लोंगर भरलेलेच आहे, की तुला कबूल करून नंतर त्याचा आपण इथे त्याची देवपूजा करतो, त्याची कणसरीची पूजा करतो. त्याचप्रमाणे ते हिरवा आपला देव आहे, त्याला आपण फळ फोडतो, त्यानंतर कोंबडा देतो, कोहळा देतो हा हिरव्यासाठी.
जे आहे जे आपल्या हे कणसऱ्याची पुंज पाडली ना, कणसऱ्याची पुंज पाडली ना, त्याच्यावर ज्या शेंदूर सोडला, गुलाल सोडला, कुंकू सोडला, अबीर सोडला, त्या कशासाठी? जशी आपली घरातली बाई आहे, त्याला नखापासून ते केसापर्यंत ती बाई नटवाय पाहिजे, तेव्हा ती बाई चांगली शोभ. तसाच हिशोब हो कणसऱ्याचा. म्हणजे आपल्या हे सगळ्या त्याला गाठी, बांगडी, सगळा साहित्य जेवढा बाईला लाग तेवढा ते आपल्या हे कणसरेला ह्या पूर्ण चढावला तरच ती कणसरेची देवपूजा शोभ. जर एखाद्या बाईचे नाकात नाही राहिला, गळ्यात नाही राहिला, कानात नाही राहिला, पाहात नाही राहिला, तर ती बाई शोभ नाही. तशी ही कणसरी तेच हिशबाची ती कणसरी ही नटवाय लागा. आईचे वाडेल ही कुठेतरी रस्त्यावर नटवता नाही येई, आईचे वाडेलच नटवता येईल. देवपूजा जसं आपल्या ह्या निसर्गी देव तयार केलं, निसर्गापासून सगळा शेती करायला लागलो, त्याची देवपूजा. ही देवपूजा करत असताना आज समजा इथं जे भगत आहेत, हे भगताला जेठ महिना आला, पाऊस देवाने पाऊस पाडला, ते वेळेस उखल्या पालीला सगळी बारा बिया आणून ती बारा बिया बाकोलून ना तिथंच मला सांगायचं काय, हे देवा, हे कणसरे तुला आम्ही वनी फेकत आहो. वनी फेकून पावसादेव पाऊस पाडल, तुझी मूग फोडल, पाच पानावर येशील काय सगळी तुझी आम्ही बैल घेऊन, नांगरं घेऊन, दुसर घेऊन ना सगळा पेरणी करून ना मा तू पाच पानावर आलीस काय तुझी लागवड करून. तेच वेळेस चार महिनं ते सगळा नारायण देव आहे, हिरवा देव आहे, हिमाय देव आहे, त्याचबरोबर गावाची गाव देव आहे, डोंगर देव आहे, भेंड्या देव आहे, संवरी देव आहे ना वीर देव आहे. याला सांगा चार महिनं ही सगळी आई तुझे ताब्यात देत आहो. नांगरे आहे, पाथे आहे, गायच्या गोवारे आहे, शेते आहे, वाडे आहे, उंदीर आहे, मांजर आहे, सगळा कीड आहे. या सगळा आईला कुठं धक्का लागला नाही पाहिजे, उंदरांना नाही खाला पाहिजे, कोणती जास्ती कीड नाही लागली पाहिजे. तर तुला आम्ही मगशीर महिन्यात खल्याचे पालीला तुझी आम्ही देवपूजा करून. ती देवपूजा कसे करायची काय, जे आपल्या निसर्गापासून सगळ्या वनस्पतीपासून, तर जसे भात आहे, यो कणसऱ्या देव आहे, ही कणसरी देवाची सगळी पूजा ना. जो शेती कर, जी बारा वावरा कर, तो कोण कर? कणसऱ्या कर, हिमाय देव कर ना. ती मग जसे आज आपले देव लोक आहे पूर्वी केली, खली केली, उडवी केली, तीच आज आज आपल्याला आदिवासी समाजाला पूर्ण ही देवपूजा आदिवासी समाजाला दिली ना. आदिवासी समाजच सगळा हा देवपूजा हे पद्धतीची कर. दुसरे बाकीचे करत पण ती फक्त नारळाचीच पूजा करत. पण जो आदिवासी समाज आहे ते पूर्ण आपले जमिनीत दपी देव आहे, गुप्पी देव आहे, फेऱ्याचा आहे, दोऱ्याचा आहे, यांची सगळी आपले त्याच्यावर अवलंबून आहो ना ते आपल्यावर अवलंबून आहो, मगून आपली हे देवपूजा करायची. हे देवपूजा करत असताना जी बाई आहे, हे बाईला पाल द्यायची. मग जे दिवसपासून आपल्या हे उखलावर जे वेळेस मूठ टाकू, त्या दिवसापासून बाईला म्हणजे जे आता आपले समोर आहे, माठभाजी आहे, मुला आहे, केले आहा, ज्या काही माल्याचे घरचा मालीव आहे, केलापासून ऊसापासून ती कोणचीच वस्तू खायची नाही. सुधे आपली तूर पण नाही खायची. तर आज सगळ्या ह्या म्हणजे त्याच्यासाठी सगळी वस्तू आणली ना. आजपासून जे बाईले पाल दिलेला आहे ते बाईला आज सगळ्यापासून जे भगत आता बसेल हा ते आजपासून त्याला सुट्टी देतील. ही खरी आदिवासी समाजातली देवपूजा, ही निसर्गी देवपूजा, ही प्रत्येक ठिकाणी निसर्गी देवपूजा केली पाहिजे.